इयत्ता पाचवी, विषय परिसर अभ्यास भाग 1. पाठाचे नाव आहे पृथ्वी आणि जीवसृष्टी. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न 1, काय करावे बरे? यातील प्रश्न आहे, उन्हात फिरले की त्वचेवर चट्टे पडतात. उत्तर आहे, शक्यतो कडक उन्हात फिरूच नये. बाहेर जाणे आवश्यक असेल तर छत्री वापरावी. उन्हाळ्यात सुती कपडे वापरावेत. सनस्क्रीन मलम लावावे, म्हणजे त्वचेवर चट्टे पडणार नाहीत. प्रश्न 2, जरा डोके चालवा. यातील प्रश्न अ, सूक्ष्मजीव महत्त्वाचे का आहेत? उत्तर, अन्न साखळीत सूक्ष्मजीवांची महत्त्वाची भूमिका आहे. वनस्पतींच्या व प्राण्यांच्या मृत अवशेषांपासून सूक्ष्मजीव पुन्हा माती व क्षार बनवतात, म्हणजे विघटन करतात. म्हणून पृथ्वीतलावर सूक्ष्मजीव महत्त्वाचे आहेत. प्रश्न आ, समुद्रातून मिळणारे अन्न यावर विचार करा, माहिती मिळवा आणि 10 ओळी लिहा. उत्तर, समुद्रात मासे तसेच विविध वनस्पतींसारखी जैविक साधनसंपत्ती विपुल प्रमाणात आहे. समुद्रकिनाऱ्यावर राहणाऱ्यांचा मासेमारी हा मुख्य व्यवसाय आहे. माशांचा अन्न म्हणून उपयोग केला जातो. अन्नाशिवाय माशांपासून तेल, खते, औषध व इतर अनेक पदार्थ तयार केले जातात. भारताला विस्तृत समुद्रकिनारा लाभला आहे. भारतात प्रामुख्याने शार्क, सार्डिन, बांगडा, पापलेट इत्यादी जातींचे मासे सापडतात. ते तेथील लोकांच्या आहारातील विशेष अन्न आहे. किनारपट्टीच्या भागात मिठागरांच्या साहाय्याने सागराच्या खाऱ्या पाण्यापासून मीठ मिळवले जाते. मीठ हा आहारातील मुख्य घटक आहे.
प्रश्न 3. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, ढग कशाचे बनलेले असतात? उत्तर, सूर्याच्या उष्णतेने जमिनीवरील पाण्याचे बाष्प बनते. हे बाष्प हवेपेक्षा हलके असल्याने वातावरणात उंचावर जाते. तेथे बाष्पाचे संघनन होऊन त्यापासून पाण्याचे सूक्ष्मकण बनतात. हे सूक्ष्मकण ढग म्हणून तरंगत राहतात. प्रश्न आ, जीवावरण कशाला म्हणतात? उत्तर, पृथ्वीच्या शिलावरण, जलावरण आणि वातावरण या तिन्ही भागात आढळणाऱ्या सर्व प्रकारच्या सजीवांना एकत्रितपणे जीवावरण असे म्हणतात. प्रश्न 3. तुमच्या परिसरात असणाऱ्या विविध भूरूपांची यादी करा. त्यातील कोणत्याही दोन भूरूपांचे वर्णन करा. उत्तर, आमच्या परिसरात पर्वत, मैदान, पठार, नदी, डोंगर, टेकडी इत्यादी भूरूपे आहेत. मैदान. गाळाच्या मृदेचा एक सलग पट्टा म्हणजे मैदान होय. या भूरूपावर मानवी वस्ती जास्त प्रमाणात आढळते. मैदानाचा उपयोग शेती करण्यासाठी जास्त प्रमाणात होतो. प्रश्न 4. पुढील दोन वाक्यातील भूरूपदर्शक शब्दांना अधोरेखित करा. यातील प्रश्न अ, अमीनचे घर डोंगराच्या पायथ्याशी आहे. या वाक्यामध्ये भूरूपदर्शक शब्द आहे डोंगराच्या. पुढील प्रश्न आ, रिया पठारी भागात राहते. या वाक्यामध्ये भूरूपदर्शक शब्द आहे पठारी. या दोन्ही शब्दांखाली रेषा मारायच्या आहेत. प्रश्न 5. माहिती लिहा. यातील प्रश्न अ, बाष्पीभवन. उत्तर, उष्णतेमुळे द्रवाचे बाष्पात रूपांतर होते. या क्रियेला बाष्पीभवन म्हणतात. पाण्याचे सूर्याच्या उष्णतेने बाष्प होते. बाष्प हवेपेक्षा हलके असल्यामुळे ते वातावरणाच्या वरच्या थरात जाते. तेथे त्याचे संघनन होऊन पावसाच्या रूपात पाणी पुन्हा जमिनीवर येते. बाष्पीभवनामुळे अशा रीतीने पर्जन्य येणे आणि जलचक्र सतत चालू राहणे या दोन महत्त्वाच्या प्रक्रिया घडतात.
पुढील प्रश्न आ, संघनन. उत्तर, संघनन म्हणजे बाष्प थंड होऊन त्याचे द्रवात रूपांतरण होण्याची क्रिया. निसर्गात संघननाच्या क्रियेमुळे पाऊस पडतो. उंचावर पोहोचलेल्या बाष्पाचे संघनन होऊन त्यापासून पाण्याचे सूक्ष्म कण तयार होतात. यापासून ढग बनतात आणि मग पाऊस येतो. प्रश्न ई, जलचक्र. उत्तर, सूर्याच्या उष्णतेने जमिनीवरच्या पाण्याचे सतत बाष्प होत असते. हे बाष्प हवेपेक्षा हलके असते, त्यामुळे ते वातावरणाच्या वरच्या उंच थरात जाते. उंचीवरच्या कमी तापमानामुळे बाष्प थंड होऊन त्याचे संघनन होते. या बाष्पापासून पाण्याचे सूक्ष्म कण बनतात. हे लहान कण ढगांच्या रूपात आकाशात तरंगत राहतात. सूक्ष्म कणांचे मोठे व जड थेंब बनून पावसाच्या रूपात पुन्हा जमिनीवर येतात. पाण्याचा प्रवास एखाद्या चक्राप्रमाणे अखंड चालू राहतो, यास जलचक्र असे म्हणतात. प्रश्न 6, कोणतीही दोन उदाहरणे लिहा. यातील प्रश्न अ, हवामानाशी संबंध असलेल्या घडामोडी. उत्तर, 1. ढग तयार होणे. 2. धुके पडणे. 3. पाऊस येणे. 4. चक्रीवादळ येणे. 5. जोराचा वारा. प्रश्न आ, पाणी उपलब्ध असणारी ठिकाणे. उत्तर, ओढा, ओहोळ, तळे, धबधबा, हिमनग, नदी, समुद्र इत्यादी. प्रश्न 7, जलचक्राची नामनिर्देशित आकृती काढा. बालमित्रांनो, या ठिकाणी दिलेली जलचक्राची नामनिर्देशित आकृती आहे. अशाच प्रकारची आकृती तुम्ही काढण्याचा प्रयत्न करा. बालमित्रांनो, वरील सर्व प्रश्नांची उत्तरे सुंदर अक्षरात वहीत लिहून काढा. धन्यवाद.